भाजपाच्या वतीने शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला भाजपाचा दुपट्टा घातला, ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने निषेध. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा जिल्ह्यात आणखी वाद पेटण्याची शक्यता आहे. भंडारा शहरातील टाकळी येथील वार्ड क्रमांक दोन मध्ये भाजपाच्या वतीने प्रचार सभा घेण्यात आली. या प्रचार सभेची सुरुवात करण्यापूर्वी भाजपा उमेदवार यांनी चक्क शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला भाजपाचा दुपट्टा घातला आहे व हे व्हिडिओ व्हायरल होत असून शिवभक्तांच्या भावना दुखावल्या आहेत. तर दुसरीकडे आचारसंहिता असताना आचारसंहिता भंग झाल्याचं सुद्धा बोलले जात आहे. या भाजपाच्या कृत्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वाद पेटण्याची शक्यता वर्तवली जात असून ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष संजय मते यांनी तीव्र विरोध केला आहे. या सर्व प्रकारावर निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी सुद्धा ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.